नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालचा व्हिडिओ आपण बघितला होता की हाय स्पीड मशीन कशा पद्धतीने यूज करायची असते किंवा हाय स्पीड मशीन मी तुम्हाला दाखवलेली होती. मी जी घेतलेली आहे ती मी जी चूक केली आहे ती तुम्ही करू नये म्हणून मी तुम्हाला ती हाय स्पीड मशीन दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. कारण की ही अगोदर जर मी घेतली असती तर मला फार फायद्यात पडले असतं, परंतु ती मी आत्ता घेतलेलं आहे 2-2.5 महिन्यापूर्वी. तर त्या मशीनविषयी मला भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या की ती मशीन कशा पद्धतीची आहे, कितीला खरेदी केलेली आहे, त्यावरती पिकोफॉल होतं का, ओव्हरलॉक होतं का. तर याविषयी मी संपूर्ण माहिती आता तुम्हाला सांगणार आहे. कारण की हाय स्पीड मशीनबद्दल बऱ्याचशा ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना माहिती नाही आहे, ज्या ताई आहेत त्यांना समजत नाही आहे. ठीक आहे, बघा मैत्रिणींनो, गेले 2-4 दिवसापासून, जवळपास 8-1 दिवसापासून माझे जे व्हिडिओ आहेत ते एक दिवसाआड 2 दिवसाआड येत आहेत. त्याचं कारण आहे की आता सध्या संक्रांतीचा सीझन चालू आहे आणि माझ्याकडे भरपूर सारे ऑर्डर्स आलेले आहेत ब्लाऊजचे. त्याचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ तर शूटिंग होऊन जाते, परंतु ते एडिटिंग करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते जमत नाही आहे, त्यामुळे थोडंसं 1-2 दिवस अजून ॲडजस्ट करून घ्या. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो हाय स्पीड मशीनवरती राहणार आहे. याबद्दल तुमचे जे काही प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिला एका ताईचा मला प्रश्न आलेला होता की ह्या मशीनवरती पिकोफॉल होतं का? तर नाही. ही जी मशीन मी घेतलेली आहे ती आहे Jack f 5 कंपनीची. ह्या मशीनवरती पिकोफॉल होत नाही. ही मशीन फक्त शिलाईसाठीच उपयोगात आणू शकतोय आणि ह्या मशीनमध्ये तुम्ही फक्त शिलाई करू शकताय. यामध्ये पिकोफॉल ओव्हरलॉक होत नाही, त्यासाठी तुम्हाला वेगळी मशीन परचेस करावी लागणार आहे. त्यानंतर एका ताईची कमेंट आली होती की ही फक्त लाईटवरच चालते का? तर हो, ही जी आहे ही मशीन फक्त लाईटवर चालते. बाकी आपल्या ज्या अम्ब्रेला मशीन्स आहेत किंवा फुल सेटल मशीन आहेत, हाफ सेटल मशीन आहेत, त्यांना मोटर जरी तुम्ही अटॅच केलेली असली तरीसुद्धा त्याला साईडला वायर लावून किंवा साईडला जी आपली वादी असते ती वादी लावून तुम्ही पायाने पण ही मशीन चालवू शकताय जर लाईट नसेल तर. ठीक आहे, परंतु हाय स्पीड मशीन ही फक्त लाईटवरच चालते. ओके, त्यानंतर एका ताईचा मला प्रश्न आलेला होता की ही मशीन कितीला घेतलेली आहे. तर त्या पण व्हिडिओमध्ये मी याचं उत्तर दिलेलं आहे, परंतु तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करत जातात, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, त्यामुळे तुम्हाला असले प्रश्न पडतात. पण मला पुन्हा एकदा सांगावं असं वाटेल की ही जी मशीन आहे ती मी 22,000मध्ये घेतलेली आहे.
ही मशीन मी नाशिकमध्ये राहते. नाशिकमध्ये शालीमार इथे भरपूर सारे मशीन्सचे दुकानं आहेत, तिथून मी ही परचेस केलेली आहे आणि 22,000मध्ये ही मशीन मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार किंवा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये कमी जास्त अपडाऊन किमती आहेत, पण कंपनी चेंज होणार आहे. ठीक आहे. तर अजून एका ताईचा मला प्रश्न होता की नाशिकमध्ये तुम्ही कुठे राहतात? तर मी नाशिकमध्येच राहते, सातपूर एरियामध्ये राहते, परंतु मी तुम्हाला तिथला पत्ता देऊ शकत नाही आहे. तुम्हाला जर माझ्याशी काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकताय. व्हॉट्सअप मेसेजवरती मी तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही माझ्याशी चर्चा करायची असेल तुम्ही तिथे मेसेज करू शकताय. फक्त सांगायचं आहे की तुम्ही यूट्यूब फॅमिलीमधून मला जुडलेले आहात. ओके. तर बघा मैत्रिणींनो, हाय स्पीड मशीन अजून मी थोडीशी माहिती देणार आहे तिच्याबद्दल. हाय स्पीड मशीन ही जी आहे ही अतिशय उत्तम आहे मैत्रिणींनो, खूप छान प्रकारे काम करते. तुमचं जर आत्ता बजेट नसेल घेण्याचं तर तुम्ही बजेट बनवा, ठीक आहे, हळूहळू करा, कारण सगळ्या गोष्टी एकदम होत नाही. मी गेल्या 17-18 वर्षापासून काम करत आहे, तेव्हा मी आत्ता ही मशीन घेतलेली आहे. मी पण ह्याच सिच्युएशनमधून गेलेली आहे की आत्ता ब्लाऊज येईल, मग त्याचे 4 पैसे येतील, मग ते घरासाठी खर्च करेल, मुलांसाठी खर्च करेल. तशी सिच्युएशन प्रत्येक ताईची असते, मला माहिती आहे, माझ्या प्रत्येक मैत्रिणीची तशी सिच्युएशन असेल. परंतु मला असं म्हणायचं आहे, जर लाँग टाईम तुम्हाला काम करायचं आहे, खूप जास्त मोठं व्हायचं आहे, बुटीक ओपन करायचं आहे, तर ही हाय स्पीड मशीन तुम्ही जरूर घेतली पाहिजे मैत्रिणींनो, कारण की ह्या मशीनचे खूप सारे फायदे आहेत. ह्या मशीनमुळे एकतर मशीनला लवकर लवकर काम करण्याची गरज नाही आहे, म्हणजे ती काम काढत नाही. दुसरं म्हणजे हे मशीन इतकं हाय स्पीड चालतं की 1 तासात होणारं आपलं काम पाऊण तासातच करून टाकतं. अजून एक म्हणजे ह्या मशीनवरती बसल्यानंतर आपल्याला बिलकुल कंटाळा येत नाही, जो की आपल्या इतर मशीनवरती आपण जेव्हा बसतो, म्हणजे इतर मशीनवर जेव्हा आपण काम करतो, मोटर अटॅच केलेली असते त्या मशीनवरती, ते व्हायब्रेशनमुळे आपल्याला थोडासा लगेच कंटाळा यायला लागतो एक ब्लाऊज झाल्यानंतर. इथे आपण एक ब्लाऊज झाल्यानंतर दुसरं ब्लाऊज लगेच जॉईन करून शिवू शकतोय. तर बघा मैत्रिणींनो, हाय स्पीड मशीन जर तुम्हाला घेण्याची इच्छा असेल, आत्ता बजेट नसेल तर बजेट बनवा आणि जरूर घ्या, ठीक आहे. तर असे बरेचसे प्रश्न होते माझ्या मैत्रिणींना पडलेले, त्याच्यामुळे मी म्हटलं एक खास असा व्हिडिओज आपण रेडी करूयात की त्यामुळे त्यांचे प्रश्न पण संपून जाणार आहेत. फक्त 22,000मध्ये ही मशीन मिळते आपल्याला. ही मशीन तुम्ही परचेस करू शकताय, ही हप्त्याने पण घेऊ शकताय, तुमचं जसं बजेट असेल तसं करू शकताय. ओके. अजून एक महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची आहे मैत्रिणींनो, आमचे ऑनलाईन क्लासेस चालू होत आहेत उद्यापासून.
उद्या 10 तारीख आहे. 10 जानेवारीपासून आमचे ऑनलाईन क्लासेस चालू होत आहेत, ज्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे blouse, dress, bottom, neck design, sleeve design सर्व प्रकार, अगदी बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा, म्हणजे झिरो टू हिरो पद्धतीचा आपला हा कोर्स असणार आहे. तर ह्या कोर्समध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला आमचं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे, जे की गुगल प्ले स्टोअरवरती आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जाऊन चेक करू शकताय. गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही दीप्स कोचिंग हे नाव सर्च करायचं आहे आणि तिथे तुम्हाला आमचं ॲप मिळून जाणार आहे. ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 10 जानेवारीपासून जो कोर्स चालू होणार आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला कोर्स परचेस करायचा आहे. तर ह्या कोर्सची किंमत असणार आहे फक्त 1499 रुपये. 7999 रुपयाचा हा कोर्स तुम्हाला फक्त 1499 रुपयामध्ये मिळणार आहे. मैत्रिणींनो, ही आपली न्यू इयरची ऑफर असणार आहे. ही ऑफर वर्षातून एकदाच येते, ती आत्ता आम्ही तुमच्यासाठी आणली आहे, कारण की हा जानेवारी महिना आहे, नवीन वर्ष आहे. तर जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल, तुम्हाला तुमच्या इन्कममध्ये अजून भर करायची असेल किंवा तुम्हाला तुमची जी काही स्टिचिंग येते, जी काही शिलाई येते त्याच्यामध्ये अजून काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा कोर्स जो आहे तो जॉईन करू शकताय. ठीक आहे, कोर्स जॉईन करण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे मी ॲपची, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकताय. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि हाय स्पीड मशीनबद्दल तुमचे काय विचार आहे, जर तुम्ही यूज करत असाल तर, आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तरी पण मला कमेंट करायची आहे. ठीक आहे, आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळून जाणार आहे. आणि एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.